हे उत्तर देण्याच्या अगोदर थोडंसं मला तुम्हाला बहिर्मन म्हणजे काय आणि अंतर्मन म्हणजे काय थोडं सांगायला लागेल. आपल्याकडे दोन मन नांदत असतात, एक म्हणजे बहिर्मन आणि एक म्हणजे अंतर्मन. खरं म्हणजे एकाच मनाचे दोन भाग आहेत, दोन वेगळी मनं नाही आहेत, एकाच मनाचे दोन भाग आहेत. आणि बहिर्मन आहे ना, हे सगळं जाणीवपूर्वक कार्य करत असतं. जाणीवपूर्वक जे काही आपण करतो, विचार, उच्चार आणि आचार, हे सगळं बहिर्मन करत असतं. आणि नेणीवपूर्वक म्हणजे ॲटोमॅटिकली जे काही आतमध्ये चाललेलं आहे आपल्या शरीरामध्ये, हे सगळं जे चाललं आहे ते अंतर्मनाकडनं होत असतं. ही दोन गोष्टी आपण नीट लक्षात ठेवल्या पाहिजे की बहिर्मन विचारपूर्वक, जाणीवपूर्वक कार्य करत असतं, रिझनिंग विथ रिझनिंग कार्य करत असतं, आणि अंतर्मन हे इंट्युशननी काम करत असतं. अंतर्मनाला रिझनिंग पॉवर नाही आहे, अंतर्मन सगळं इंट्युशननी करतं. इंट्युशननी त्यांच्याकडे नॉलेज असतं, त्यामुळे त्यांना इंट्युशननी सर्व गोष्टी चालू असतात त्यांच्या. तर अंतर्मन ही सर्व आतली जी व्यवस्था आहे, आपली शरीर जे आहे ना, हे संपूर्ण आतली व्यवस्था जर तुम्ही बघितली तर बऱ्याच गोष्टी ॲटोमॅटिक चाललेल्या असतात, आपल्याला कल्पना पण नसतं. फॉर एक्झाम्पल बघा, आपण जेवतो, आपली कामं करतो, आपल्याला माहीत पण नाही आतमध्ये सगळं चाललेलं आहे, पचन चाललेलं आहे, रक्ताभिसरण चाललेलं आहे, हे सगळं आपल्याला माहीत पण नाही. आता बरं, तुम्ही जास्त खाल्लं म्हणून जास्त रक्त निर्माण होतं असं पण होत नाही. म्हणजे सर्व गोष्टी आहेत ना कम्प्लिटली अंतर्मन कंट्रोल करत असतं. संपूर्ण व्यवस्था आहे ना अंतर्मनाच्या कंट्रोलखाली चाललेली असते. त्यामुळे काय होतं, अंतर्मनाकडे खरं म्हणजे सहजता आहे, कौशल्य आहे, संपूर्ण आपल्या आतील शारीरिक प्रोसेसचं ज्ञान त्यांच्याकडे आहे. या ज्ञानाच्या जोरावर सगळ्या गोष्टी घडत असतात आतमध्ये. सर्व गोष्टी म्हणजे ब्लड प्रेशर मेंटेन करणं, शुगर मेंटेन करणं, जेवढं पाहिजे तेवढं इन्सुलिन निर्माण करणं, या सर्व गोष्टी आतून चालू असतात. त्याला कोणी आपल्याला काही माहीत नाही कसं चाललं आहे बा, म्हणजे सगळं अंतर्मनाकडनं चाललेलं असतं. मग आता तुम्ही म्हणणार की अंतर्मनाकडे जर सहजता आहे, अंतर्मनाकडे ज्ञान आहे, अंतर्मनाकडे जर कौशल्य आहे, अंतर्मनाकडे जर अचूकता आहे, तर मग प्रॉब्लेम येतातच कशाला आपल्याला? तर याला कारण काय आहे? आपल्याला जे रोग होतात याला दोन तीन कारणं असतात. एक म्हणजे आपल्या अनुवंशिकपणा, अनुवंशिक म्हणजे प्रॉब्लेम्स बाय हेरिडिटरी प्रॉब्लेम जे म्हणतो आपण, ते हेरिडिटरी प्रॉब्लेम आपल्याकडे असतात. कधी कधी काय असतं की आपणच आपलं शरीर बिघडवतो, म्हणजे वाईट गोष्टी, व्यसन, तंबाखू खाणं, सिगारेट पिणं, ह्या सर्व गोष्टींनी आपण आपल्या शरीरामध्ये बिघाड आपणच करत असतो. नंतर बाहेरचं प्रदूषण, या सर्व गोष्टी आपल्या शरीरावर कार्य करत असतात. त्यामुळे जे रोग होतात ना आपल्याला, याला कारण हे बाहेरच्या गोष्टी असतात. आणि सर्वात महत्त्वाची असते ते म्हणजे आपले विचार.
आपले विचार जर चांगले नसतील ना तर त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर खूप होतो, हे लक्षात ठेवायचं. विचारांचा परिणाम शरीरावर खूप होतो. तुम्हाला साधी गोष्ट सांगतो की आपल्याला जर राग आला तरी आपलं पित्त खवळतं, आपलं ब्लड प्रेशर वाढू शकतं, आपलं शुगर वाढू शकते. हे सगळ्या गोष्टी विचारांनी होत असतात, हे लक्षात ठेवायचं. म्हणून विचारांना खूप महत्त्व आहे. म्हणून चांगले विचार करणं, चांगले विचार जर केले आपण, चिंता, काळजी, टेन्शन ह्या जर तुम्ही गोष्टी केल्या तर त्याचे परिणाम होणारच तुमच्या शरीरावर आणि त्याप्रमाणे तुम्हाला रोग होऊ शकतात. म्हणून सर्व गोष्टींनी हे रोग होऊ शकतात. म्हणून आपल्याला काय करायचं आता, पहिली गोष्ट म्हणजे आपण चांगलं खाणं, चांगलं पिणं, व्यसन न करणं, व्यायाम करणं, ह्या सर्व गोष्टी आपण करू शकतो. त्या आपल्या कंट्रोलमध्ये आहे, त्या आपण करू शकतो. आता हेरिडिटरीच्या गोष्टी आहेत त्याला आपण काय इमिजिएटली काय करू शकत नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं ते आपण बघूया काय करता येईल ते. आणि विचारांवर आपला कंट्रोल पाहिजे. आता बहिर्मन जे सांगतं ना, बहिर्मननी जर अंतर्मनाला जर चांगले विचार दिले, म्हणजे बहिर्मनामध्ये जर चांगले विचार आले तर म्हणजे पीसफुल माइंड म्हणतात ना, peaceful mind will keep the body healthy, हे लक्षात ठेवायचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, तुम्ही जर बघितलं तर आपलं हे सगळ्या गोष्टी आतून आहे ना, हिलिंग प्रोसेस चालू असते. खरं डॉक्टर्स काहीच करत नसतात, डॉक्टर फक्त फॅसिलिटेटर असतात. फॅसिलिटेटर म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्या लहानपणी काही खरचटलं तर आपल्याला तिथे डॉक्टर येऊन फक्त तिथे औषध लावतात किंवा बँडेज करतात, पण ते हिलिंग होऊन ती कातडी एकत्र येणं, स्किन आपली जुळून देणं, हे काम सगळं कोण करतं? अंतर्मन करत असतं. म्हणून नेहमी म्हणतात की doctor dresses the wound and subconscious mind heals it, अशी परिस्थिती आहे. इवन तुम्ही जर ऑपरेशन केलेलं बघितलं, ऑपरेशन केल्यानंतर आपण टाके टाकतो, टाके टाकल्यानंतर काय होतं, ते फक्त जोडलेलं असतं, पण ते ॲक्च्युअल जोडण्याचं काम हे अंतर्मनच करत असतं. म्हणून अंतर्मनाकडे हिलिंग प्रोसेस आहे. म्हणजे संपूर्ण आतमधले जे आपले जे प्रोसेसेस आहेत, या सगळ्या प्रोसेसेसचा याच्यामध्ये जर काही बिघाड झाला तर ॲटोमॅटिक हिलिंग होत असतं, पण काही मर्यादेपर्यंत ॲटोमॅटिक हिलिंग होत असतं. त्याच्यापेक्षा जर जास्त झालं तर मग आपल्याला काही ना काहीतरी रोग यायला सुरुवात होते. आता हे सगळं मी तुम्हाला सांगितलं, तर ह्याच्यामधून एक गोष्ट आपण शिकली पाहिजे की आपलं विचार जर आपण चांगले पकडले, विचार जर पॉझिटिव्ह असेल, विचार जर पीसफुल असतील तर आपण हेल्दी लाईफ जगू शकतो. आणि आपल्याला जर रोग झालाच असेल तर तो बरा करण्यासाठी सुद्धा आपण त्याला मदत करू शकतो. अंतर्मनाला आपण त्याच्यासाठी आपण जागृत करू शकतो आणि आपलं अंतर्मन हे रोगसुद्धा बरा करू शकतो. कारण अंतर्मनाला सगळं माहीत असतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आतमध्ये, तो कसा बरा करायचा हे सुद्धा अंतर्मनाला माहीत असतं. म्हणून अंतर्मनाला फक्त आपण सांगणं हेच महत्त्वाचं असतं. म्हणजे अंतर्मनापर्यंत बहिर्मनाने पोचणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून याच्यासाठी काय करायचं, सद्गुरूंनी आपल्याला काही साधना शिकवलेल्या आहेत. ह्या जर साधना आपण केल्या आणि मेडिकल अटेन्शन पाहिजेच, असं नाही की डॉक्टरकडे जायचं नाही आणि फक्त साधना करायची असं नाही. डॉक्टरांची मदत घ्यायचीच, कारण डॉक्टर ड्रेसेस the wound हे लक्षात ठेवायचं. डॉक्टर is a facilitator, त्यामुळे डॉक्टर ज्या गोळ्या देईल, सगळं घेईल ते आपण करायचंच, पण त्याला आपल्या साधनेची पण जर तुम्हाला जोड दिली तर तुमचा रोग कुठलाही असू दे, मग कुठलाही, तो बरा होऊ शकतो. पण आजकाल तर तुम्ही म्हणाल की आपले रोग बरे का होत नाही एवढं सगळं करून सुद्धा, कारण आपलं बहिर्मन असतं ना, हे बिघाड करत असतं. अंतर्मनाच्या प्रोसेसमध्ये बिघाड करण्याचं काम बहिर्मन करत असतं. त्याचं कारण काय तर टेन्शन. आजकालच्या मुलांना टेन्शन झालेली आहे, स्ट्रेस झालेला आहे, चिंता, काळजी, ह्याच्यामुळे काय होतं, अंतर्मनाच्या प्रोसेसमध्ये ढवळाढवळ केली जाते. म्हणून आपण आता बहिर्मनाचा उपयोग करून आपण अंतर्मनाला आपण कसं सांगू शकतो आणि ते आपला रोग कसा बरा करू शकतो ते आपण बघूया. तर सद्गुरूंनी काय सांगितलं आहे की सद्गुरूंनी दोन साधना सांगितलेल्या आहेत. एक साधना म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक वाक्य आपण म्हणायचं आणि ह्या वाक्यामध्ये जर तुम्ही बघितलं ना तर सगळे पॉझिटिव्ह शब्द वापरलेले आहेत. कुठल्याही रोगाचं नाव आपण घेत नाही आहे, कारण रोगाचं नाव घेणं खूप डेंजरस असतं. फॉर एक्झाम्पल, माझा ब्लड प्रेशर बरा कर, माझा ब्लड प्रेशर बरा कर असं म्हणता म्हणता जर तुम्ही झोपला आणि ब्लड प्रेशर तुमच्या आतमध्ये गेलं अंतर्मनामध्ये, तर ब्लड प्रेशर तुमचं वाढेल. त्यामुळे आपण आहे ना आपल्या सेंटेन्समध्ये किंवा आपल्या जी स्वयंसूचना आपण जी देणार आहोत त्या सूचनेमध्ये कुठेही निगेटिव्ह शब्द आपण आणणार नाही आहोत. तर मी सांगतो ते तुम्ही लिहून घ्या. विठ्ठल कृपेने किंवा Sadguru कृपेने, तुमचा भाव जर सद्गुरूवर असेल तर Sadguru कृपेने म्हणा. Sadguru कृपेने दिवसेंदिवस माझी प्रकृती सर्व बाबतीत अधिकाधिक सुधारत आहे. बघा, मी पुन्हा सांगतो, Sadguru कृपेने दिवसेंदिवस माझी प्रकृती सर्व बाबतीत अधिकाधिक सुधारत आहे. ह्याच्यामध्ये काय केलं आपण, सर्व बाबतीत म्हटलं म्हणजे जे जे काही प्रॉब्लेम असतील ते सर्व आपण अंतर्मनाला सांगितले बरे कर म्हणून. दुसरं काय, दिवसेंदिवस म्हणजे आजपासून सुरू, प्रत्येक दिवसागणिक तुमचं आरोग्य सुधारत जाईल. Sadguru कृपेने याला तुम्ही जेव्हा जोड देता तेव्हा त्याला एक भाव असतो की Sadguru आपल्या पाठीराखा आहे आणि Sadguru आपल्याला लवकर बरा करेल, हा भाव आपल्याला अंतर्मनाला उपयोगी पडतो. आणि सर्व बाबतीत म्हणजे सर्व जे काही प्रॉब्लेम आहेत ते निघून जातील. अशा रीतीने आपण जर हे वाक्य स्वयंसूचना आपण सकाळी उठून एक 10 ते 15 मिनिटं जर सतत म्हटली तर आपल्याला अंतर्मनाला ते जागृत करतं आणि अंतर्मन हिलिंग प्रोसेस सुरू करतं आणि आपला कुठलाही रोग असेल तो बरा करण्याची ताकद अंतर्मनामध्ये आहे एवढं लक्षात ठेवा. तेवढी श्रद्धा ठेवा अंतर्मनावर.
आणि डॉक्टरांवर पण श्रद्धा ठेवा, दोन्ही करा. डॉक्टरांचं ट्रीटमेंट चालू ठेवायची आणि दुसरीकडे ही साधना आपण सकाळी 10 ते 15 मिनटं, खरं म्हणजे दिवसातनं तुमचा प्रॉब्लेम जर मोठा असेल तर दिवसातनं 3दा करायला हरकत नाही. सकाळी उठल्या उठल्या, दुपारी आणि रात्री, हे जर 5-5, 10-10 मिनटं जर तुम्ही ही स्वयंसूचना स्वतःला दिली तर तुम्हाला खूप फायदा होईल. ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगतो, हे डोळे मिटून आपण जेव्हा बसतो, जसं आपण मेडिटेशनला बसतो तसं बसायचं आणि ज्ञानमुद्रेत बसायचं आणि हे स्वयंसूचना देताना संपूर्ण डोक्याच्या म्हणजे टॉपपासून ते पायाच्या टोकापर्यंत प्रत्येक शरीराच्या प्रत्येक इंद्रिया प्रत्येक भागाकडे हळूहळू पाहत पाहत म्हणजे लक्ष देत, डोळे मिटून लक्ष देत, म्हणजे अटेन्शन प्रत्येक त्या इंद्रियांवर वरपासून खालपर्यंत नेलं आणि त्या प्रत्येक इंद्रियाचं जर फिलिंग घेतलं तुम्ही, मी तुम्हाला एक गंमत सांगतो, तुम्ही समजा तुमच्या डोक्याकडे तुम्ही अटेन्शन घेतलं आणि जिथे लक्ष देतात ना तिकडे तुम्हाला फिलिंग येतं. आता मी जेव्हा डोळे मिटून जेव्हा मी डोळ्याकडे लक्ष देतो तर डोळ्याचं फिलिंग येतं मला. मी जेव्हा गळ्याकडे बघतो तेव्हा गळ्याचं फिलिंग येतं. आणि फिलिंग कसं येतं की तिथे एनर्जी आहे, शक्ती आहे, याचं फिलिंग येतं. आणि हे फिलिंग करत जायचं आपण, म्हणजे डोक्याच्या टोकापासून वरच्या माथ्यापासून ते पायाच्या टोकापर्यंत प्रत्येक वेळेला हळूहळू हळू एक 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 आपलं इंद्रियामध्ये अटेन्शन दिलं, लक्ष दिलं तिकडे की एक एनर्जीचा आपल्याला फील येतो, शक्तीचा फील येतो. आणि तिथे प्रत्येक ठिकाणी चैतन्य शक्ती असतेच, तिचं आपण फील घेत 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 हे वाक्य आहे ना सतत 5-10 10 मिनटं जर तुम्ही म्हटलं तर तुमचा कुठलाही रोग बरा करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. आता ही एक झाली बाजू, ही साधना आपण करायची. आणि दुसरी एक साधना सद्गुरूंनी अजून एक शिकवली आहे की आपण जे दुसऱ्यांसाठी मागतो ना ते आपल्याला मिळतंच. म्हणून सद्गुरूंनी प्रार्थना म्हणायला सांगितली. ह्या प्रार्थना जेव्हा तुम्ही कमीत कमी 1000 वेळा म्हणता, तुमचा रोग जर कठीण असेल तर 2000 म्हणाला, 3000 म्हणा, शक्य आहे सगळं. आपल्याकडे लोकांनी म्हटलेली आहे आणि लोकांना फायदे झालेले आहेत. तेव्हा तुम्ही काय करा माहिती आहे, प्रार्थना म्हणायला सुरुवात करायची. प्रार्थना म्हणजे हे नामस्मरण आहे, लक्षात ठेवा. प्रार्थना हे नामस्मरणासाठी आहे. आणि तुम्ही जेव्हा पुन्हा पुन्हा म्हणता ना तेव्हा आतमध्ये आहे ना विचारांचं मंथन होतं आणि हे मंथन आहे ना, मंथनानेच सगळं अमृत बाहेर येणार, लक्षात ठेवा. तुम्ही विचारांचं जेव्हा मंथन करता ना तेव्हा त्याच्यातनं अमृत म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं होणार. म्हणून एक लक्षात ठेवायचं की ही दोन तुम्हाला साधना सांगितली. आणि तिसरी साधना म्हणजे तुम्हाला जे जे माणूस भेटेल, तुम्हाला रस्त्यात भेटू दे, तुम्हाला शेजारी असू दे, तुमचा सहकारी ऑफिसमधले असू दे, भेटले रे भेटले की एक सवय जोडून घ्या. काय, त्याच्याकडे बघून मनात पहिला हसायचं आणि मनात म्हणायचं, देवा ह्याचं भलं कर, देवा ह्याचं कल्याण कर, देवा ह्यांना चांगलं आरोग्य दे.
या तीन गोष्टी म्हणायच्या, देवा ह्यांना चांगलं आरोग्य दे. तुम्ही जेव्हा लोकांना देवा ह्याला चांगलं आरोग्य दे, चांगलं आरोग्य दे म्हणता ना, तेव्हा हळूहळू अंतर्मन तुम्हाला पण चांगलं आरोग्य देतं, हे लक्षात ठेवायचं. म्हणून ह्या तीन साधना आणि डॉक्टरांची मदत हे जर तुम्ही सर्व केलं तर तुमचा रोग नक्की बरा होईल, ह्याच्याबद्दल मी गॅरंटी देतो. कारण हे सगळं सायन्स आहे, ह्याच्यामध्ये काय नाही, हे निसर्ग नियम आहे. अंतर्मन मन म्हणजे चैतन्य शक्ती असते त्याच्या मागे, त्यामुळे त्याला सगळं इंट्युशननी नॉलेज असतं कसं बरं करायचं ते. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही जेव्हा प्रार्थना म्हणता आणि ही सर्व साधना जेव्हा तुम्ही करता ना, तेव्हा तुम्हाला चांगला डॉक्टर मिळण्याची व्यवस्था होते. सगळं काही चांगलं होण्याची व्यवस्था आपोआप त्याच्याकडनं अंतर्मनाकडनं केली जाते. म्हणजे कधी कधी काय असतं, तुम्हाला डॉक्टर चांगला मिळत नाही, पण हे जेव्हा तुम्ही अंतर्मनाला जेव्हा तुम्ही हा अंतर्मनाकडे तुम्ही जेव्हा सगळं सोपवता तेव्हा अंतर्मन तुमची व्यवस्था करतो बाहेर पण. तो तुम्हाला चांगला डॉक्टर आणून देतो, तुम्हाला ते डॉक्टरचं निदान म्हणतात ना, निदान हे पण परफेक्ट होतं आणि तुम्हाला परफेक्ट मेडिकेशन म्हणतात ते मिळतं, सगळं काही चांगलं मिळतं आतून पण आणि बाहेरून. असं दोन्ही बाजूनी जेव्हा तुम्ही या रोगाचा मुकाबला करताना तेव्हा तो रोग नक्की बरा होणार, याच्याबद्दल खात्री.